कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं केडगाव येथील रेणुका माता मंदिरात अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत. या भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळावा यासाठी वैभव पाचरणे मित्र परिवाराच्या वतीनं यासाठी वैभव पाचरणे मित्र परिवाराच्या वतीनं सव्वीस सप्टेंबरला नवरात्रीच्या पाचव्या माळेला देवी रोडवर उपवासाच्या फराळाचं वाटप केलं गेलं. या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरेश बनसोडे यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. बनसोडे यांनी पाचरणे मित्र परिवाराच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. राज्यभरातून येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद मिळावा म्हणून पाचरणे मित्र परिवारानं राबवलेला उपक्रम खरोखरच कौतुकास्पद असल्याची भावना बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. तर वैभव पाचरणे मित्र मंडळाच्या वतीनं उपस्थित पाहुण्यांचा सत्कारही केला गेला.
या ठिकाणी केडगाव परिसरामध्ये आपले पाचरणे मित्र परिवार यांच्या वतीने जे आपण शारदीय नवरात्र उत्सव साजरा करतो, त्यानिमित्त त्यांनी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी त्याचा लाभ घेतला. त्याबद्दल मी त्यांचं सर्व नगरकर वासियांच्या वतीने, आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
नवरात्रोत्सवामुळे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माननीय सुरेश भाऊ बनसोडे, आप्पा खैरे आणि आजीदादा कोतकर, मनोज कोतकर, सुरेश भाऊ कोतकर हे उपस्थित राहिले. हे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त अनेक भाविक केडगावमध्ये येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे हे जे आहे रेणुका मातेचे जे लोक नतमस्तक होण्यासाठी जातात, त्या सर्वांना त्या ठिकाणी फराळाचं वाटप वैभव पाचरणे, त्यांचा परिवार असेल, त्यांच्या वतीने दरवर्षी केले जातात. अनेक भाविक भक्त या ठिकाणी त्या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. त्यांचं मी सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
या कार्यक्रमाला माजी नगरसेवक मनोज कोतकर, अमोल येवले, रुपेश हरबा, संजय दिवटे, सिद्धार्थ आढाव, अनुप पाटोळे, दत्तात्रय खैरे, सूरज कोतकर, महेश कांबळे, लखन पाचरणे, आदी शिंदे, अक्षय जाधव, सागर पाचरणे, संदीप वरकड, राम पाचरणे, राज पाचरणे, भगवान सोनटक्के, सागर देठे, सोमनाथ जाधव यांसह केडगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.